नमस्कार मित्रांनो, आज आपण थोडीशी माहिती घेऊया प्लासिबो इफेक्टची. 1903 साली प्रकाशित झालेल्या ख्रिश्चन सायन्स या पुस्तकात मार्क ट्वेन म्हणतात, the power a man's imagination has over his body to heal it or to make it sick is a force which none of us is born without. The first man had it and the last man will possess it. इथे त्यांनी शब्द वापरलाय मॅन्स इमॅजिनेशन. त्यांनी असं म्हटलंय, the power of a man's imagination, माणसाच्या कल्पनाशक्तीची ही ताकद आहे. कुठली ताकद आहे? टू हील it, त्याची बॉडी, त्याचं शरीर तंदुरुस्त करणं, दुरुस्त करणं, किंवा टू मेक it सिक, किंवा त्याला आजारी पाडणं, ही माणसाच्या कल्पनाशक्तीची ताकद आहे. आणि प्रत्येक माणूस या कल्पनाशक्तीने जन्माला आला आहे. एकही माणूस असा नाही की ज्याच्यामध्ये ही शक्ती नाही आहे. त्यांनी शब्द वापरला आहे मॅन्स इमॅजिनेशन, त्याला आपण श्रद्धा म्हणतोय. श्रद्धेचं वैज्ञानिक स्वरूप समजून घेण्यासाठी आणि त्याची तपासणी करण्यासाठी मला वाटतं प्लासिबो परिणामाचा अभ्यास पुरेसा ठरू शकतो. ढोबळमानाने प्लासिबो इफेक्ट म्हणजे वैद्यकीय उपचारातील श्रद्धेमुळे होणारे जैव परिणाम. नवीन औषधांच्या क्लिनिकल ट्रायलमध्ये प्लासिबोचा उपयोग करतात आणि हे अनेक वर्षापासून, अनेक दशकांपासून चालत आलेलं आहे. वैज्ञानिकांनी यावर प्रयोग केलेत. वेदना थांबवण्यासाठी वैज्ञानिकांनी रोग्यांना इंजेक्शन दिलं आणि सिरिंजमध्ये फक्त सलाईनचं पाणी होतं, तरीही अनेकांना गुण आल्याचं रोग्यांनी सांगितलं. संशोधकांनी त्यांच्या मेंदूची PET ही टेस्ट केली आणि त्या चाचणीत लक्षात आलं की त्यांच्या मेंदूमध्ये एन्डॉर्फिन जास्ती प्रमाणात स्रवलं होतं. मेंदूतील वेदनांचा अनुभव दाखवणाऱ्या वेदनेच्या तीव्रतेची माहिती देणाऱ्या आणि शरीराच्या कुठल्या भागात वेदना होत आहेत याची जाणीव देणाऱ्या भागातही एन्डोर्फिन पसरलेला होता. इंजेक्शनच्या परिणामाविषयी ज्यांचा विश्वास होता त्यांच्या स्रावात लक्षणीय फरक जाणवत होता.
अर्थ काय झाला मित्रांनो याचा? केवळ त्या रोग्याला हे माहिती होतं किंवा त्याची श्रद्धा होती की ह्या सिरिंजमधनं जे औषध दिलं जाईल, जे इंजेक्शन दिलं जाईल, त्याच्यानी माझी वेदना कमी होणार आहे, हा त्याचा विश्वास होता. आणि त्यामुळे केवळ सलाईनचं पाणी जरी सिरिंजमधनं दिलं तरी मेंदूमध्ये एंडोर्फिनचा जास्ती प्रमाणात स्राव सुरू झाला आणि वेदना कमी झाल्या. श्रद्धा केवळ मानसिक समाधान देत नाही, तर इच्छाशक्तीद्वारे काही मर्यादित प्रमाणात का होईना पण शारीरिक बळही देऊ शकते. पार्किन्सनच्या रुग्णांना प्लासिबो उपचारानंतर बरं वाटू लागतं. प्लासिबो संबंधी चाचणीत त्यांच्या मेंदूत शारीरिक हालचाली करण्यास उत्तेजन देणाऱ्या डोपामाइनचा स्राव जास्ती प्रमाणात आढळतो. औषधांच्या सेवनाने डोपामाइनची खरं तर वाढ होते, पण प्रयोगात प्लासिबो काम करत असतो, कारण प्लासिबो या रुग्णाला वाटणाऱ्या औषधाने, ते खरं औषध नाही आहे पण रुग्णाला असं वाटतं की हे औषध आहे, आणि अशा वाटणाऱ्या औषधाने त्याच्या बरं होण्याच्या अपेक्षा वाढतात, त्यामुळे स्राव वाढतो आणि रुग्णांना शारीरिक हालचाली करण्याची इच्छा व्हायला लागते. वैद्यकीय उपचारावरील रुग्णाची अढळ श्रद्धा एकूण उपचार प्रक्रियेत महत्त्वाची ठरते. परंतु जाणीवेचा अभावच असेल असे जे रुग्ण आहेत, उदाहरणार्थ अल्झायमर किंवा ज्या रुग्णांची जगण्याची इच्छाच उरलेली नाही, अशा रुग्णांवर प्लासिबोचा कितीही मारा केला तरी फरक पडणारच नाही, गुण येणारच नाही. या सगळ्याला आपण सामान्य भाषेत will power किंवा इच्छाशक्ती म्हणतो, ती हीच का? अशक्यप्राय वाटणारी गोष्ट जेव्हा कोणी करतो तेव्हा आपण म्हणतो की विल पॉवरमुळे हे झालं. ही इच्छाशक्ती आली कुठून? थोडा विचार केला तर श्रद्धेतूनच ना ती आली. अपेक्षेनुसार अनुभव देण्याची क्षमता श्रद्धेमध्ये आहे. श्रद्धा जाणीवपूर्वक आणि बुद्धिपुरस्सर घडत असलेली प्रक्रिया असावी. आपल्या मनातील इच्छा आकांक्षांना पूरक म्हणून ती काम करत असावी. आपल्याला काय हवंय याची संपूर्ण जाणीव असेल तरच श्रद्धा काय, प्लासिबो काय परिणामकारक काम करू शकतात. रुग्णाला अज्ञानात ठेवून प्लासिबो प्रयोग गुण देत नाही. तुमचे हितचिंतक तुम्हाला बरं वाटावं म्हणून प्रार्थना करतायत, हे तुम्हाला माहिती असेल तरच तुम्हाला त्यातून बरं वाटण्याची शक्यता निर्माण होते. तुम्हाला न कळत हजारो लोकांनी केलेली प्रार्थना कदाचित वायाही जाईल. प्लासिबोसारख्या प्रयोगातून वैज्ञानिकांना श्रद्धेचा जैव रासायनिक उलगडा करत बसू द्या. श्रद्धेनं आपल्या नित्य क्षमतेपेक्षा जास्त योगदान होत असल्याचा अनुभव जर स्वतःला येत असेल तर तेच प्रमाण आपल्याला श्रद्धा बाळगायला पुरेसं नाही का? आज इतकंच. पुढच्या भागात पुन्हा भेटूया. नमस्कार.